हां, मासे करणार, मासे आणि चपाती करणार.
मासं आणि चपाती.
बरं आयुष, तुझ्या घरी आल्यावर तू काय करणार मला जेवायला? का जेवायला देणार नाही? आयुष, जेवायला नाही देणार तुम्हाला? आंबारस करशील? बर, तू काय करशील ऋषी तुझ्या घरी जेवायला आल्यावर मी? बेसन? अगं बाई, तुला बेसन आवडतं का? <laughs> बर कृष्णा, तू काय करणार मी तुझ्या घरी जेवायला आल्यावर?
खेकडी.
खेकडे करणार? आई शपथ. बरं, तू काय करणार युवराज?
वडा.
हां, वरण.
वडा.
वरण करणार. बरं, वरणाबरोबर काय भात? कोणता भात करणार?
चपात्या.
इंद्रायणीचा?
चपात्या.
वरण चपाती करणार. बरं, भात नाही करणार?
करणार.
हां, करणार.
करणार.
बर रुद्र, तुझ्या घरी मी आल्यावर पाहुणे म्हणून तू काय करशील मला जेवायला?
मटण.
मटण. अरे बापरे. बघा कोमल, तू काय करणार? श्रीखंड. संकेत, तू काय करणार मला जेवायला?
बटाटा.
बटाट्याची भाजी. बर ठीक आहे, चालेल. आवडेल बरं का मला सगळ्यांच्या घरी यायला जेवायला. पण कधी बोलावताय मग?
उद्या.
उद्याच? बापरे. बर बर, चालेल चालेल. हां, येऊया आपण पाहुणे बनून. मग तुम्ही नंतर सांगताल ना की आमच्या घरी पाहुण्यांमध्ये काका काकी मामा मामी दादा वहिनी आजी बाबा है की नाही, आत्या मामा एवढेच नाही तर मॅडम पण येतात पाहुण्यांमध्ये, हो की नाही? सांगा बरं का. चला बाय, से बाय. बाय म्हणा, बाय करा, बाय.
बाय.
ओके.